अरे आशा, ए आशा.
काय काय म्हणता?
अरे काय झालं बाप्पा, काम खूप वाढले का? आवाज वाढला? <laughs> काय करून राहिली ग?
काय नाही करून राहिले. काय म्हणतो ते? काय झालं, काय पाहिजे?
अरे काहीच नाही, सहज आवाज दिला. काय चालू आहे, काय करून राहिली? अपसेट वाटून राहिली, बरं नाही का? डोकं दुखते का?
नाही नाही काय नाही, चांगलं आहे. डोकं नाही दुखून राहिलं. बसली होती तिथं बाल्कनीत.
मी घरी आहे, इथं मी बसलो आणि तू तिकडे बाल्कनीत काय करून राहिली?
मग आता काय काय मी काय मी आहे का बसली तिथं. वहिनीचा फोन आला होता, बोलली वहिनीसोबत.
अच्छा अच्छा, हो का. अरे काय नाही, काय म्हणतो ते चांगलं आहे सगळं त्यांचं?
हो चांगलंच आहे.
आज काही श्रावणीचा फोन नाही आला?
आता ते काय आता मजेत आहे तिकडे, लकी आहे खेळायला, काका काकू आहे लाड करायला, आबा आजी, मग काय चांगलं आहे तिचं. सकाळी आला होता तिचा फोन, शेतात चालली होती, बाबांनी शेतात नेलं होतं लकीला आणि तिला.
हो का, असं असं, तिला करमते गावात.
हम्म.
अरे काय झालं हिला, हिचा का मूड नाहीये? हे अपसेट वाटून राहिले आज, काय झालं गड्या?
अरे बाबा, बॉल खेळता, बॉल खेळा खेळा, असं फिरवा फिरवा असा. ऐक मी फिरवतो. हा पाय कसं फिरते, हा कसं फिरते रे. अरे अरे लागीन ना लागीन ना, असं मदत मदत फिरवतो ना मी. देला फेकून. आ घे घे, आण इकडे बाबू, आण बॉल इकडे. अरे पुढे गेला का? आण त्याला, आण जाय, आण बाबू, आण बा. <laughs> अहो टोंगळ्यावर आहे ना, हे भले घसरत घसरत चालते ते ना, घुसत घुसत नाही पुढे सरकत ना उभी राहत ना टोंगळ्यावर येत, पेंडासारखी घसरते फक्त पुढे. हा बाईनच घेतला, दादा पोचलाच नाही, बाई पोचली बी. आ? आणा आणा इकडे आणा बॉल, इकडे आणा, हा, आण इकडे आण.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे ना. हो नाही चालते चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. हो संध्याकाळी येऊन जा तुम्ही. <laughs> अच्छा अच्छा, हो मी घरीच असतो, काही टेन्शन नाही. अच्छा अच्छा, हो सात, ठीक आहे ना, सातच्या नंतर. हो हो हो, चला भेटूया. हो. <laughs> अरे काय चालू आहे? ए चंगू मंगू.
<laughs> ऐ मग पारे आबाजी आले.
हो आबा आबा आबा, पाहिलं का बाई, आबा म्हणते आता.
<laughs> हो आता बावळे शब्द बोलतात आता, बाबा दादा हो, मामा मा करते. हो. <laughs> कोण आलं रे? तोले आबाजी आहेत का? तोले बाबा रे.
अरे बाबा रे, ये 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 बा आठ आंबया आठ बाई बाई येत नाही
<laughs>
ये. ओरे बापा रे,
सांगत दोघं दोघं घेता येते.
वा वा आठ याला घेतलं तर हे पहा ना कशी करते. हा चला बुर चालता का?
भूर तर झाले तयारच असतात ते. <laughs> आबाजी आता आले ना रे, हा? आबाजीला चहा पिऊ द्या <laughs> मग जा भूर.
काही नाही पाहिजे आहे ना. चला बुर बुर चालायचा चला.
सांग बाई भाऊ आता दोघा दोघायले नेता येईल तुम्हाला.
नेतो नेतो हो नाही नेता येत हा? <laughs>
<laughs> सांग बाई आले न तिकडून लागे गेले लेकरायना भूर म्हटलं तर लेकरायले भूर घेऊन पाणी नाही पेले लागे. आई आण लेकरायले. आ अहो बाई पण लेकरायले पाहुणे नेलं बाई बाहेर. ते आलते का घरी? नाही नाही तो सासऱ्यानं नेलं ना. असं का, पप्पानं नेलं का? बरं जाऊ दे, म्हटलं त्याच्या आंघोळा करून दिला असता आता मग झोपून दिलं असतं. नाही आणतीन चक्कर मारून. <laughs> बरं झाला का तो स्वयंपाक? हा झाला. मी घंटाभर अंग टाकतो बाई. ती बशीला चावना लेकराय जवळ तर पाठ अशी अकडून आली, या थंडीच्या लय अकडून राहिली. घंटाभर अंग टाकतो. हा हा टाक जाय.
अरे आशा, ए आशा, चल बरं आपण बाहेर जाऊ, नाहीतर मला जायचं आहे, थोडंसं काम आहे. चल तू पण माझ्यासोबत, तुला पण फ्रेश वाटेल.
नाही मी नाही येत, मी फ्रेशच आहे. मी कशाला येणार आहे? मला काही कामही नाही आहे बाहेर आणि माझा मूड पण नाही आहे, मी नाही येत.
अरे चल ना, तेवढाच फ्रेश होते. चल आपण बाहेरूनच जेवण करून येऊ, जेवणाचं टेन्शन न घेऊ तू.
नाही नको, कशाला उगाच पैसा खर्च करणार नुसतं, कशाला बाहेर जेवावं लागते नाही करावं लागते, किती पैसे जातात. घरी करते ना मी.
अरे काय झालं?
काही नाही झालं, पण कशाला खर्च करायचा मी म्हणते. उगाच पैसा खर्च करणं, पैसा दिसला की खर्च करणं, कशाला काम आहे, काय काम आहे खर्च करायचा? कशाला झाला ते बाहेर जेवायला आणि कशाला काय करायला लागते?
बरं क- नाही जायचं, बरं ठीक आहे नाही जायचं, एवढं काय चिडा लागते?
चिडा लागते म्हणजे उगाच पैसे खर्च करत राहता. काल रात्री नाश्ता येण्याचं काय काम होतं? घरीचा स्वयंपाक वाया गेला ना. सकाळी म्हटलं तोच भात फोडणी देतो, तो नाही आवडला, टाकून द्यावं लागलं ना. विनाकारण खर्च करणं, पैसा धडायला लागलाय का? पैसा जरा सांभाळून वापरे ना.
काय झालं? कोण काही म्हटलंय का? काही प्रॉब्लेम आहे का?
काही नाही झालं, तुम्हाला मी सांगितलंच नाही, पण मुरली भाऊचं लय नुकसान झालं.
म्हणजे नुकसान म्हणजे कशात काय झालं?
ते मागे होती ना मी तिथं,
अरे बापरे, तू सांगितलं नाही मला काही यातलं? अ कृष्णा भाऊले माहित आहे का?
सोबतच होतो आम्ही दोघं, त्यांनाच तर भरले पैसे. आता माहित आहे का, आता एवढी तंगी चालू आहे ना आता, म्हणजे पेरण्या पारण्याचे दिवस, ते बी बियाणं जमा करा, घरातला खर्च वाढा, लहान लेकरू घरात, ते पिंकीची बिचारी ट्युशन सुद्धा लावली नाही. सांगा ती पोरगी दहावीत गेली, दहावीत तिला ट्युशन नाही, हुशार लेकरू आहे, अशानं नुकसान होत नाही का लेकराचं? ते वहिनी आता पापड करून राहिली, नाचणीचे पापड करून गावात विकून राहिली. संगात कसं आपल्याला बरं वाटते का?
अरे हे मला काहीच माहित नाही यातलं.
हो का बा? अरे मग त्यात काय आहे? मग आपण करूया ना त्यांना काही मदत.
नाही ना भाऊ नाही म्हणे. कृष्णाने यावेळेस मदत नाही केली, तेवढे फक्त भाऊचे पाच लाख भरले त्यानं, ते भरायचे होते ते माणसाचं म्हणजे त्या त्या अड्ड्यावर. आणि नंतर एक रुपया दिला नाही त्यानं, चालला आला तो पण मुंबईला माझ्यासोबतच समजा.
अरे हो का, पाच लाख भरा लागले नाही? बरोबर आहे ना. मग कृष्णानं कृष्णानं पाच लाख भरल्यावर तो आणखी वरून कुठून देणार आहे? त्यालाही त्याचा खर्च पाणी असते ना. पगार पूर्ण हातात नसते येत, पी एफ कटते. हा, ते त्याला पूर्ण पगार हातात भेटते का? त्याचा खर्च पाणी, मुलीचं शिक्षण, अ मुंबईसारख्या शहरात राहणं, त्याचाही काही ना काही पर्सनल खर्च असतात ना. कुठून देईन तो? पाच लाख भरले त्याने आहे ना?
हो, पाच लाख त्यानं भरले, ते कागदही आणले वावराचे वापस, ते सगळं झालं. पण आता नंतर आता यायचे यायचे गेले ना शेवटी, यायला तर गड्डा पडला पाच लाखाचा. मग आता यावर्षी यायची सगळी तंगी म्हणजे तंगीच चालू आहे, चांगलीच तंगी चालू आहे. ते वहिनीनं मग ते पोंग्याचंही त्याचं डिसमिस झालं. काय झालं बाई, कोणासंग भांडणं झाले बाई त्या मुरली भाऊच्या, ते पोंग्यावाल्याचं काय बिघडलं बाई. तर ते अं, ते वहिनीनं आता ते नाचणीच्या पापडाचं सुरू केलं. ते आता ते पापड करते, गावात विकते, ऑर्डर घेते. आता काही गावातले लोक देतात त्याच्याजवळून घेतात विकत. तिला कुठं काय बाहेर विकता येते का काय करते. आता मुरली भाऊ ते विकू लागत नाही काय नाही, तो चिडचिड करते. हा आता सांगा, चोराच्या उलट्या बोंबा नाहीत का? स्वतःचं नुकसान केलं, स्वतःच हे केलं, आणि आता त्या वहिनीवर चिडून काय फायदा आहे? आता वहिनीचाच फोन होता, पैसे नाहीत तो चिडचिड करते आणि त्यांना पैसे गमावले म्हणून वहिनी त्याच्यावर चिडचिड करते. त्या पोरीचं शिक्षण बिचारायचं चाललं, दहावीचं वर्ष, त्या लेकराचं टेन्शन, घरातलं वातावरण हे असं, फी भरायला पैसे नाही, ट्युशन लावली नाही त्या पोरीले. सांगा आपल्याला बरं वाटते का? आपण एवढं इकडे मजेत राहा आणि ते बिचारा तिकडे रुपया रुपयासाठी तरसतात.
अरे मग असं थोडी आहे. तुम्हाला यातलं काहीतरी सांगायला पाहिजे होतं. सांगितलं का तुम्हाला काहीतरी? कृष्णाचा मला आठ दिवसाच्या आधी फोन येऊन गेला. अं, नाही मीच त्याला केला, पण त्याने काहीच नाही बोलला याच्याविषयी.
त्याला असं वाटलं असेल तुम्ही म्हटलं नाही, त्याला वाटलं असेल आशान का सांगितलं नशीन, मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगितलं नाही, तुमचंच तर टेन्शन असते, कशाला उगाच तेच ते सांगा, सांगितलं नाही मी तुम्हाला.
असं नसते आशा, सोयरे कशासाठी असतात तर? हा, जाऊ दे, झालं ते चूक. ते मुरली भाऊचं काय आता, ते बरंच बरं आहे. आता ते मोठे आहेत, आपण म्हणू शकत नाही, पण चूक सगळी द्यायचीच आहे. आता काही काम नव्हतं त्यांना असं हे काही या रस्त्यानं जायचं. आधी एवढं सारं नुकसान करून बसलेले आहेत ते. आता कसं तरी बरं झालं तर त्याच्यात असं तिसरे पाय काढायचे का? हो ना. त्याचा विनाकारण ते पोरीले आणि त्या बाईले, त्या लेकराले, त्यांले भोगावं लागते ना. गलत आणि चुकीचे निर्णय माणूस घेतो, कारण व्यवहार त्याच्या हातात असते. व्यवहारात तो फसतो आणि त्याचे परिणाम बिचाऱ्या कुटुंबाला भरावे लागतात.
ते तर आहेच ना.
बा आपण काही मदत करायची का त्यांना?
नाही नाही, मी तसं नाही म्हणून राहिली. मी मी कुठे तुम्हाला काही म्हटलं आपण मदत करू का काय? मी तुम्हाला सांगितलं तरी का? नाही मदतचं काही नाही, पण असं आता थोडंसं नाही म्हणजे मदतच नाही कराय नाही करायची नाही आपण, पैसे वगैरे नाही द्यायचे. आता आ, तुम्ही सध्या तिकडे ते प्लॉटचं खरेदी करताय माहिती आहे मला. ते गावाला तर तुम्ही पैसे देऊन राहिले तर मग इकडे कसे काय देणार आहे तुम्ही? नाही, पैसे नाही द्यायचे आहेत भाऊले.
असं थोडी असते. मग मी लकीला दहा म्हटलं तर मी त्याला पाच देईन. हं, चार दिन दोन दिन असं काही कर ना, एखादा लाख आपण इकडे देऊ शकतो, असं काही नाही. त्या पोरीचं ट्युशन तर लागेल बिचारीची.
नाही नाही तसं काही नाही. मी कृष्णासोबत बोलली तर कृष्णा म्हणे मी पाहतो म्हणे, असं म्हणे कृष्णा देते, पण आता तो किती देईन?
नाही, त्यांना पाच भरले ना. अरे तुला काय का काय दोन चार लाख पगार आहे का? हा, तू त्याच्या तुटपुंच्या पगारात त्याचं भागवते, त्याचं घरचं भागणं, पोरीचं शिक्षण एवढं मोठं आहे. हा, आणि तू घरी देते, अजून किती देणार आहे? असं करू आपण, एक एक देऊन देऊ, एक लाख देऊन देऊ, त्या पोरीचं फी भरून टाकू ट्युशनची. हा, पिंकीची फी भरल्या जाते, बाकी त्यांचा घर खर्चाला काही देऊ नये आपण. पिंकीची फी भरू आणि तिचं ट्युशनचं चालू होऊन जाते, म्हणजे तिचं बिचारीचं नुकसान नाही झालं पाहिजे. बाकी ते त्यांचं ग- खाणं पिणं भागवतीन कसंही.
नाही राहू द्या, कसं भाऊ वापस नाही देऊ शकणार. मला माहिती आहे ना, मला भाऊ मै मा भावाला ओळखतो ना, त्याच्याजवळ दोन पैसे शिल्लक सापडले का तिसरे कामं करते तो. आ कधी फेडीन तो आपली? ते कृष्णाचेच तर पैसे त्याच्या देणार नाहीत होत, तो तुमचे काही देईन तो. नाही बापा राहू द्या, काही नका देऊ. उद्या त्यांना दिले नाही तर मी कुठं बसू टेन्शन घेत. राहू द्या, काही नाही द्यायला लागत पैसे.
आपण मुरली भाऊला नाही देऊन राहिलो आणि लाख रुपये त्यांना बुडवले तर स्व- समजू की जाऊ दे, आपण त्या पोरीच्या शिक्षणाला दिले. हा, आपण आपल्या श्रावणीच्या शिक्षणाला लावून नाही राहिलो का? मग आपल्याला दोन लेकरं असते तर दुसऱ्याचं शिक्षण आपल्याला करणं असं लागलं का? असं समजू की पिंकी आपली पोरगीच आहे बा, तिच्यासाठी शिक्षणासाठी आपण एक लाख रुपये दिले देऊन, मग आपण वापस मागणार आहोत का? देतीन तेव्हा देतीन, नाही देतीन तेव्हा नाही देतीन. तू टेन्शन नको घेऊ, फ्रेश राहा. तू अशी टेन्शन मी ओळखलंच नाही, काहीतरी टेन्शन मध्ये आहे, टेन्शन मध्ये आहे. मग सांगायला तर पाहिजे ना, साधं बोलायला तर पाहिजे ना की असं असं झालं बा.
काय आता तुमचं तुमचं टेन्शन संपत नाही. मी काय अजून एक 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 सांगू म्हणून सांगितलं नाही. तर मग उद्या घरी माहिती झालं तर घरी म्हणतील की आम्ही प्लॉट घ्यायसाठी याला पैसे मागितले आणि याने याच्या सायाले दिले, असं होईल.
अरे बाबा, मी पिंकीची फक्त फी भरतो ट्युशनची. एक लाख आहे ना, एक लाख वीस हजार काही असेल, एक लाखच्या आसपासच असेल ट्युशनची फी. आता तिकडे किती आहेत काय आहे त्याच्यानुसार असेल ना, नव्वद हजार असली ते तेवढीच भरू आपण. हा, पिंकीच्या ट्युशनची फी भरू आपण फक्त, त्यांना पैसे देऊ नाही. आणि तेवढ्यानं काही घरी पैसे द्यायला कमी नाही होत, घरचे देतो मी. घरी मी दहाचा आकडा दिलाय ना, मग मी पाहतो माझं करून, माझं मी पाहतो. तू टेन्शन न घेऊ, घरचं काही टेन्शन नाही आहे. पिंकीला आपण फक्त ट्युशनला पैसे देणार आहे, त्यांच्या घर खर्चाला नाही. त्या लेकराचं शिक्षण नाही थांबलं पाहिजे, हुशार आहे ते पोरगी. हा,
तेच तर वाटते हो, म्हणून तिची कदर येते. आता म्हणे आता मी अभ्यास करून राहिली म्हणे, अभ्यासाचा टायमिंग वाढवला म्हणे मी, पोरं ट्युशनला जातात म्हणे, मी घरीच करते, त्या कृष्णाजवळ जाते ती, त्याला विचारून येते काही डाऊट्स असले काय असले तर त्याचे नोट्स गिट्स घेते, त्याच्यावर करून राहिली.
बरं आता नाहीतर आपल्या श्रावणीला आणायला जायचंच आहे ना, मग आपण जाऊ आणि ते ट्युशन थोडंसं चर्चा करून तिलाही लावून देऊ ट्युशन, एकदाची फी भरून देऊ तिची आणि विषय मिटला. मुरली भाऊच्या हातात पैसे द्यायची गरजच नाही आपल्याला. अं, हा, खुश?
खुश तर नाही हो, तसं काही नाही, पण मला असं वाटते बाई तुम्ही पैसे भरसा आणि तुमचे पैसे अटकून राहतात बरं. मा भाऊ काही एवढा कार्य तत्पर नाही की पुढच्या वर्षी तुम्हाला तो आणून देईन. त्याचे सतरा भोकं त्याच्यानं बुजवल्या जात नाहीत.
ना देऊ दे, पळता येते पुढचं मागे. आता का मी पुढच्या सूची चाललो का त्याला मागे नाही दिले. तुला सांगितलं ना, शेवटच्या क्षणाला नाही दिले त्या भाऊन पैसे. असं समजू आपण एका लेकराचं शिक्षणाची फी दिली. लोक एवढ्या पुण्याचं काम करतात, आपण थोडं तर करू. लोक तिरायतासाठी करतात, ही तर आपलीच आहे. हा, मग हिला दिले तर काय वाया चाललं? आता तू टेन्शन घेऊ नको. आता आपण श्रावणीला आणायला जाऊ ना दोन तीन दिवसानं, तर जाऊया तिकडे आणि बोलून घेऊ सविस्तर आणि तिची फी भरून टाकू.
हो चालते. हो, वहिनीचे मन दुखून राहिलं हो, तिला फी नाही म्हणजे ट्युशन लावली नाही तर. वहिनी समजत काही नाही शिक्षणातलं, पण तेवढं तर समजते ना की आपल्या पोरीचं नुकसान होऊन राहिलं.
तू त्या ताईला सांग, काही टेन्शन घेऊ नका म्हणा, सगळं होते व्यवस्थित.